मी मुंबईच्या आझाद मैदानावरती आहे आणि या आझाद मैदानावरती शपथविधीची आतुरता अवघ्या महाराष्ट्राला लागली होती. आज तो शपथविधी पार पडणार आहे आणि प्रत्येक मतदारसंघातून कार्यकर्ता जो आहे या शपथविधीचा नेत्रदीप सोहळा जो आहे तो पाहण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. माझ्या बॅक साईडला बघितलं तर ही जयंत तयारी करण्यात आली आहे. महायुतीमधील जेवढे काय पक्ष आहेत तेवढ्या पक्षांचे झेंडे या ठिकाणी उभारले गेलेत आणि माझ्यासोबत अ, महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आलेले नागरिक आहेत. काय कशासाठी आलायत?
आज अ, शपथविधी आहे आणि आमच्या नेत्या पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांच्या शपथविधीला आम्ही आलेले आहेत. आम्हाला तेवढीच उत्सुकता आहे की त्यांचा शपथविधी व्हावा ही आमची भावना आहे.
काय पंकजा मुंडे लोकसभेमध्ये पराभव, तुम्ही पण बीडमधलेच का? पंकजा मुंडे लोकसभेमध्ये पराभव झाला होता ना आणि त्यानंतर आता विधानसभा परिषदेवर त्यांची वर्णी लागली आणि त्यानंतर हे मंत्रिपद दिलं जाण्याचे संकेत मिळत आहेत. कसा आनंद वाटतोय?
खूप आनंद वाटतोय, कारण तर म्हणजे मी एकदम मेहनत करून एकदम ह्याच्या म्हणजे जोशामध्ये आम्हाला एकदम जनतेला आनंद आहे.
सगळे स्वतःच्या स्वखर्चानंच आले तुम्ही?
खर्चाने.
स्वतः स्वतः खर्च.
इकडं तुम्ही?
अ, सर, तुम्ही आत्ता म्हणले की हो पंकजाताई पराभूत झाले, तर आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघातनं बत्तीस हजार लीड आमदार सुरेश धसांनी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातनं दिलेले आहे. काय तर पराभूत व्हायचं कारणच काय की बाकीचे जे तालुके आहेत बाहेरचे, अ, परळी झालं, आष्टी आष्टी झालं.
बरं, हा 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 एक प्रश्न खरं तर तुम्ही सुरेश धसांचे कार्यकर्ते दिसतायत. सुरेश धस निवडून आले मात्र तरी पण पंकजा मुंडे यांच्यावर नाराज दिसले. पंकजा मुंडेंनी अं, माझं काम केलं नाहीये, विरोधामध्ये प- अपक्ष उमेदवार आहे त्यांचं काम केले, असे चर्चा जे आहे ते पाहायला मिळतात. एक कार्यकर्ते नात्यानं काय भावना आहेत त्याबद्दलच्या?
आता बारीक विचार केला तर आम्ही पंकजाताईचं खासदारकी टायमाला आम्ही काम केलं, तर सुरेश धस आमदार यांनी आम्हाला तळागाळाचे जे कार्यकर्ते आहेत ह्यांना प्रत्येकांना कामाला लावलं होतं की बाबा आपल्याला ताईचा प्रचार करायचा आहे. पण ताईची नाराजगी कुठं आलं कुठं असेल ते सांगता येणार नाही, आम्हाला कळली नाही आम्हाला.
अच्छा, म्हणजे सुरेश धस यांचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही देखील नाराज आहेत. काय अ, खरं तर या शपथविधीला आलायत असं पाहायला मिळतंय तुमच्या चेहऱ्यावरून. कुणाचा शपथविधी ख- खरं तर पाहण्यासाठी उत्सुकता लागली?
पंकजाताई आणि धनंजय मुंडेचा. हं, ते.
तुम्ही तुम्ही कुठून आले?
मी चर्चगेट.
शपथविधी पाहण्यासाठी आले?
हां.
काय कुणाचा शपथविधी पाहण्यासाठी आले?
आता माहीत नाही काय.
पण पाहण्यासाठी आले. खरं पाहिलं तर माझ्या बॅक साईडला पाहिलं तर हे सगळे वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले कार्यकर्ते आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, मुंबई. हम्म. ते.